बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कागल नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराचा आता अंतिम टप्पा आलेला आहे. नामदार हसन मुश्रीफ आणि राजे समरजितसिंह घाटगे यांची युती झालेली आहे आणि आज आपल्याबरोबर शाहू आघाडीच्या उमेदवार सारिका बारड आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तर आता पहिल्यांदाच ही उमेदवारी आपल्याला मिळालेली आहे, याबद्दल काय सांगाल?
गेली 15 ते 20 वर्ष झाली माझे मिस्टर समाजकार्यामध्ये खूप अग्रेसिव्ह आहेत, तर त्यांच्यासाठी मला हे खूप आनंदाची गोष्ट आहे. आम्हाला ही उमेदवारी दिल्याबद्दल मी सर्वप्रथम समरजित दादा घाटगे यांचं मनापासून आभार मानते.
आता ज्या वेळेला तुम्हाला ही उमेदवारी तर मिळालेलीच आहे, पण लोकांपर्यंत ज्या वेळेला तुम्ही पोहोचता त्यावेळेला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो तुम्हाला?
कसं आहे ना, गेले 20 वर्ष झाले माझे मिस्टर समाजकार्यामध्ये असल्यामुळे त्यांचं रिलेशन इतकं स्ट्रॉंग आणि चांगलं आहे ना की गेल्यानंतर आम्हाला इतका छान प्रतिसाद येतो की लोक असं म्हणतात की इथे येण्याची गरज नाही आहे तुम्हाला, आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही या वॉर्डमध्ये येऊच नका.
ज्या वेळेला तुम्ही प्रभागात प्रचारासाठी फिरता त्यावेळेला लोकांचे काय प्रश्न तुमच्यापर्यंत येतात?
असतात काही जणांचे रस्ते आहेत, काहींचे लाईटच्या समस्या आहेत, काही ठिकाणी मुलं शाळेत जात नाही आहेत रेग्युलरली, त्या काही जणांचे प्रॉब्लेम्स आहेत. त्या आम्ही निवडून आल्यानंतर ना किंवा आम्हालाही नगरसेवक पदाची जाहीर झाल्यानंतर आम्ही हे सगळं करण्याचा प्रयत्न करू.
आता प्रभागातील विकासाची तुमची ध्येय धोरणं काय असणार आहेत?
बागेची जी जागा आहे राखीव, त्याचं नियोजन करू आम्ही, किंवा असंच अजून काही असतील वृद्ध लोकांसाठी फिरण्यासाठी, बसण्यासाठी विरंगुळ्याचं आम्ही बागेचं नियोजन करू. मागासवर्गीय जे आहेत त्यांची मुलं अजूनही नीट शाळेत जात नाही आहेत व्यवस्थित, त्यांच्यासाठीही रेग्युलर जातील यासाठी आम्ही प्रयत्न करू. माझ्या प्रभागामध्ये 50% मागासवर्गीय लोक आहेत, तर त्यांच्यापर्यंत शासनाच्या योजना आणि शाळेच्या किंवा काही असो त्या आम्ही त्यांच्यासाठी राबवण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
तर आज आपल्याबरोबर होत्या शाहू आघाडीच्या सारिका बारड आणि त्यांनी आपल्याला एकूणच त्यांचा 50% भाग हा सुशिक्षित आणि 50% भाग हा मागासवर्गीय असल्यामुळे तिथं ज्या काही सोयी सुविधा करायच्या त्या पूर्णपणे करण्याचा प्रयत्न त्यांचा आहे. maza maharashtra news साठी व्हिडिओ जर्नलिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.